व्यक्त केलेला आहे.
लोढांना ऍक्च्युली माहितीच नाही त्यांची काय कहाणी. सत्ता त्यांची आहे आणि त्यांचेच आमदार विधानसभेत प्रश्न उपस्थित करतात.
सावंत पुढे
म्हणजे बघा, जीवाला धोका, आम्ही जैन समाजाला सांगितलं की जीवाला धोका आहे तर जैन समाजाचे जे काही प्रमुख पाहुणे होते, प्रमुख मान्यवर होते, त्यांची आमची बैठक झाली.
सर समोर.
त्यांना म्हटलं, त्यांनी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन अहवाल मागितलाय की ह्या आजारामुळे, फुफ्फुसाचा आजार होतोय जग जाहीर त्यांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पिसामुळे. परंतु त्यांनी KM Nair, Hinduja hospital अशा नजीकच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी अहवाल मागितला की आतापर्यंत तुमच्याकडे किती पेशंट आहेत, तर हा अहवाल महानगरपालिकेने मागितला असता तर त्यांना लवकर मिळाला. त्यावरती कोर्टात व्यवस्थित झाला, उपाययोजना त्याच्यावरती झाली असती. परंतु महानगरपालिकेला काय त्यांच्या त्या विस्मृतीच्या मनात काय खुन्नस आहे यांच्याबद्दल मला माहिती नाही. त्यांनी आकस्मिकतापोटी ऍक्शन घेतली, तिथे घेतले. आता हे पॅक करून पुरा दादरचा वैभव कबूतरखाना, मी त्यांना म्हटलं कबूतरखाना ही ओळख आहे, एवढ्या वर्ष आम्ही लहानपणापासून ती ओळख कुठेतरी पुसणार. आमची पिढी आणि आमच्या नंतरची पिढी आहे त्यांनाच माहिती पडेल कबूतरखाना, त्याच्यानंतरच्या पिढीला कबूतरखाना माहिती नाही पडणार. पॅक करू नका, आम्ही त्यांना सांगितलं की वरती टाकू नका आणि तसं राहू दे, दाणे टाकायला देऊ नका. कोर्टाचा निर्णय त्याचा अवमान कोणच करणार नव्हतं, परंतु त्यांनी जैन लोकांची भावना असेल किंवा काहीतरी त्यांनी दुखावण्याचा प्रयत्न केला.
कबूतरखाना जो होता तो कोर्टाच्या निर्णयानंतर तो बंद करण्यात आला. मात्र आपण जर बघितलं तर लोकांनी आतमध्ये घुसून शेड हटवलेला आहे. तर कोर्टाची अवहेलना नाही का?
कायदा हातात
ते जैन समाजाचे जेवढे लोक मला भेटायला आले ते म्हणाले की आम्ही कोर्टाचा अवमान नाही, कोर्ट जो निर्णय देतील तो निर्णय आम्ही मान्य करू.
सर समोर समोर.
ते दाणे टाकायला, दाणे न टाकायला सुद्धा तयार आहे, परंतु हे पॅक करायची गरज नव्हती ना. महानगरपालिकेला तर आदेश तर नव्हते पॅक करायचे, त्यांनी पॅक का केला हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांच्या भावना थोड्या दुखावल्या.
नाही, कोर्टाच्या आदेशाची
आता पर्यायी जागेची
ज्या वेळेला कोणतंही आंदोलन लोक दाणे टाकत होते, लोक दाणे टाकत
अवहेलना नाही झाली का? बंद केलेलं होतं कोर्टाच्या आदेशाने.
लोक टाकत होते. आता कोण रस्त्यावरचा माणूस जर दाणे टाकत असेल तर त्याला कोण अडवणार? त्याच्यासाठी पोलिसांनी आणि कॅमेरा तर त्यांनी ठेवलेला आहे ना, कॅमेरा ठेवलेले, पोलीस प्रोटेक्शन होते, पोलीस त्याच्यावर ऍक्शन घेतील ना. पण हे पॅक करून पॅक केल्यानंतर काय?
हा केवढा मोठा आंदोलन
पण ही कोर्टाच्या आदेशाची अवहेलना नाही का? कोर्टाचा आदेश होता त्यानुसार झालेलं आहे.
मी काय म्हणतो, जैन समाजाची जी मान्यवर इकडची मंडळी ट्रस्टी आणि भेटायला आले, ते म्हणाले की आम्ही दाणे टाकणार नाही. त्यांनी सांगितलेलं स्पष्ट आहे की कोर्टात जोपर्यंत निर्णय देत नाही ते स्वतः कोर्टामध्ये फाईट करतात आणि ते अहवाल स्वतः गोळा करतात. हे महानगरपालिकेचं काम आहे ना की सगळ्या हॉस्पिटलमधून तुम्ही सुद्धा अहवाल गोळा केला पाहिजे.
पण आजच्या आंदोलनात जे
पण सर, कोर्टाच्या आदेशानुसार
सावंत साहेब, पण आजच्या आंदोलनात
तरी सुद्धा आंदोलकांवरती किंवा कोणावरती काही कारवाई होत नाहीये.
आता सत्ता
कोणतंही आंदोलन झालं की पहिल्यांदा गुन्हा नोंदवला जातो. आंदोलकर्त्यांना घेतला जातो.
आलेलं नाही.
इथे मात्र तसं काही झालं नाही आणि बाहेरची लोक घुसल्याचा आरोप आहे.
आंदोलन
सावंत साहेब, पण आजचं आंदोलन जे दाणे
मंत्री महोदय आलेले, मंत्री महोदयांच्या निर्णयाच्या पुढे आम्ही तरी जाणार आहोत का? पोलीस प्रशासन जाईल का? पोलीस प्रशासनाने तुम्ही सांगितलं असेल की सौम्य पद्धतीने चक्काजाम केलेला होता.
आंदोलकांना सुद्धा वेगवेगळी
जैन समाजाला करण्यासाठी सरकार राजकारण करतंय.
नाही सर, मला तर वाटते सरकारची काही मंडळी जैन समाजाला दुखवतात, काही मंडळी त्यांचं पाठीराखण करतात, असा प्रकार
आगामी निवडणुकांच्या दृष्टीने
हो सावंत सर, इकडे.
समाजाला सरकार पाठीशी घालत आहे, मात्र बाहेरची लोक आले त्यांनी इथे
मग ते लोक म्हणजे ट्रस्टची लोक समंजस पद्धतीने काम चाललं. काल सुद्धा आमची 2 दिवसापूर्वी शाखेत बैठक झाली, ते म्हणाले आमच्या लखनानी साहेबांना त्यातून काहीतरी तोडगा निघेल. म्हटलं तोडगाच काढायचा. आम्ही पण विस्पुते साहेबांना, डीएमसीना सगळ्यांना सांगितलं की तोडगा काढा काहीतरी, त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढा, तोडगाच काढा.
या कारवाईत आज जे केलं जैन समाजाला तुम्ही समर्थन करत आहात का?
न्यायालय आदेश दिल्यानंतर त्याचा समर्थन आम्ही कधीच कदापि करणार नाही.
हे धोत्रे.
जो न्यायालयाचा
कारवाई झाली पाहिजे का ज्यांनी
नाही, म्हणजे हे बांधायची परवानगी त्यांना कोर्टातनं मिळाली आहे का, हा पहिला सवाल आहे.
कबुतरांच्या मुद्द्यावरनं राजकारण मुंबई महानगरपालिकेला आणि जैन समुदायाला आपल्या जवळ करण्यासाठी केलं जात आहे का? भाजपची जी भूमिका बदललेली आहे.
भाजपाची भूमिका अशीच आहे की
माझी LCD तोडशील रुपिता.
सदस्यांनी मारण्यासारखा करावा, प्रश्न उपस्थित करा, त्यांची पाठराख आपण करूया, म्हणजे जैन समाजाला सुद्धा वाटेल की आमच्यासाठी बीजेपी सरकार पुढे येईल. हे त्यांची जी महानगरपालिकेसाठी सध्याची एक प्रॅक्टिस म्हणा किंवा ट्रिक म्हणा आहे की एकाने आता प्रश्न उपस्थित कुठल्या आमदारांनी केला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मग ते कोणाशी संलग्न आहे?
सावंत साहेब, पण इथं एखादं सावंत साहेब,
रस्त्यावरती चक्काजाम झाला असं आढळून आलं. तर सरकार
ढकललं असती की त्याच्या अंगावर
कारवाई नाही झाली पाहिजे.
सावंत साहेब, इथं एखादं राजकीय आंदोलन असतं
गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळे प्रश्न थेट आहे सुद्धा वेगळी वागणूक
नाही, कधी कधी ऐका ऐका, कधी कधी आम्ही सुद्धा चक्काजाम करतो. त्यावेळी पोलीस प्रशासनाने का प्रत्येक वेळी आमच्यावरती ऍक्शन घेतली.
गुन्हे दाखल होतात की तुमच्यावर
गुन्हे बघा, गुन्हे हे आता पोलिसांचं काम आहे, ते पोलिसांनी करावं, त्याच्यामध्ये आम्ही काय हस्तक्षेप करणार नाही. पोलिसांना वाटत.
आज मुंबई महानगरपालिकेनं वरती शेड उभारला होता.
पाठराखण करत नाही, पाठराखण नाही. बघा, आम्ही पहिल्याच कोर्टाचा अवमान करू नये हे आम्ही तुम्हाला सांगतोय की त्यांना पण आम्ही सांगितलं की कोर्टाचा अवमान करू नका, दाणे थोडे दिवस टाकू नका.
अवमान झालेला
सचिन सेम
ऐका ऐका, अवमान ऐका ऐका ऐका, काय झालं?
सावंत साहेब,
शेड बांधायला महानगरपालिकेला परवानगी आहे का? पहिला वॉर्ड ऑफिसरांना विचारा.
शेड तुम्ही म्हणता
बांधायची पण परवानगी नव्हती ना. नाही ना, बांधायची परवानगी होती का पहिलं सांगा? बांधायची तर परवानगी नव्हती तर बांधायला नको पाहिजे होता, त्यांचा पथक ठेवायला पाहिजे.
दाणे टाकणाऱ्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश.
केले ना.
अजून तोंडात टाका साम टीव्ही खाली घे ना बूम.
आज दाणे टाकून आंदोलन झालेलं आहे.
बघा, बघा, आम्ही पाठराखण करत नाही. आम्ही एवढंच म्हणतोय की जो काही कबूतरखाना एवढ्या वर्षाचा प्रश्न झाला,
हो साहेब, समोर समोर इकडे लुक.
सावंत साहेब, समोर बघा.
आज एवढे वर्ष कबूतरखाना इथे स्थिरावलेला आहे.
हो सावंत साहेब, इकडे लेफ्ट.
तो कबूतरखाना जर हटवायचा असेल तर समाजाशी व्यवस्थित बोलणी करायला पाहिजे. कोर्टाचा निर्णय सगळ्यांनीच मान्य आहे. उद्या मला आलं तर मी निर्णय मान्य करणार.
हो नाही, हो नाही, इथे
त्याच्या अगोदर जर या समाजाला एकत्रपणे BMC किंवा पोलीस प्रशासनाने एकत्र बोलवलं असता, त्यांच्याशी बैठक करून व्यवस्थित तोडगा काढला तर एवढा प्रसंग आला नसता.
रिपोर्ट मी इथे क्वेश्चन विचारायला पाहिजे मागून, त्यासाठी क्वेश्चन विचारतो.